म्हणजे सत्य, सत्य म्हणजे प्रिंटेड तिरंगा. पेड करा, पाकिट द्या तरच न्यूज दाखवू, शेण खाऊ मीडिया. पत्रकार भावांनो, पवित्र पत्रकारितेशी बेईमानी, नीचपणा, हरामखोरी करू नका. पवित्र पत्रकारितेशी इमान राखा. पत्रकार आहोत म्हणून आपणास किंमत आहे. पत्रकारितेचे लेबल आहे म्हणूनच पोलीस निबंधक, पोलीस वाहतूक, C P, S P, D C P, I P, writer, अर्थमंत्री आपणास तुकडा टाकतात. तरीही छटूक पत्रकार मात्र माज करत हवेत उडतात. कुणीही उठतो पत्रकार म्हणून घेतो. दोन नंबर धंदे करणारे चोर दलाल स्वतः संपादक म्हणून घेतात. दररोज हराम कमाई करतात. पवित्र पत्रकारिता बदनाम करणारे हरामी पोटभरणा दैनिक तिरंगा दररोज लाथ घालतोय, लाथ घालणार, लाथ घालत राहणार. मीडियात घुसखोरी करत रुबाब पोलिसांना गाजवत वाजत बरात काढावी. Anyway, C P S P Karnik Deshmane, pro V I भाई लोखंडे वेळी सजग सावध. मीडियात घुसखोरी करणारे नकली मीडिया पासून मटका जुगार बनावट दारू विकणारे वेश्या व्यवसाय करणाऱ्यांकडे प्रेस कार्ड. अठ्ठ्याण्णव बावीस अठ्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठावीस. दैनिक तिरंगा संपादक मालक आपणास आव्हान. पत्रकार मीडिया गळ्यात पट्टा घालून येणारे चोर आपणाकडे आल्यास त्या क्षणी कॉल करा. अनुभूती घ्याच, लगेचच पळतात की नाही. जे चांगलं काम करतात त्यांना मान दिलाच पाहिजे. सत्कर्म हेच पुण्यकर्म. सत्कार्य करणारे अशोक पंजाबी चोर पत्रकारांना हाकला. पोलीस पत्रकार मित्र दयावन बाबा अशोक पंजाबी. नाशिक. जगाच्या कल्याण संतांच्या विभूती हे आपण सर्वांनाच परिचित आहे. या उक्तीवर चालण्याचं धाडस मात्र खूपच कमी लोक करतात. म्हणूनच स्वार्थाच्या भाऊगर्दीत असा चेहरा उठून दिसतो. सतत दुसऱ्यांचे कल्याण चिंतण्यासाठी चिंतलेले कल्याण प्रत्यक्षात कृतीत आणण्यासाठी धाडस असावे लागते. असाच एक धाडसी चेहरा नाशिक शहरात गेल्या दोन दशकाहून अधिक काळ तहानलेल्या जीवाला पाणी, भुकलेल्या पोटाला अन्न घरपोच पुरविण्याचे सत्कर्म करीत आहेत. पत्रकार पोलीस मित्र दयावन बाबा अशोक पंजाबी हे नाव त्याच अर्थाने शहरातील प्रत्येकाच्या तोंडावर रुळले आहे. कोविड काळात बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांना मिनरल वॉटर, भोजन, स्वतः बंदोबस्ताच्या जागेवर जाऊन पोहोचवण्याचे काम या पोलीस मित्राने केले. गेल्या कित्येक वर्षापासून शालीमारला अनेक वर्षापासून दररोज मिनरल पाणी वाटप, दररोज पन्नास पोळी गंगेत माशांना, गायींना मोफत चारा, रोज कोवळ्यांना दाना पाणी, तर गुरुवारी भुकेल्यांना हरिहर सोसायटी द्वारका मोफत भोजन हा त्यांचा छंद. या दयावन बाबांच्या लहवीत रोड भगूरमधील साई किरण स्टील येथे भारतीय स्वतंत्रता दिवस मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता काजल अशोक पंजाबी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नाना पंजाबी, कैलास पाटील, शरद वाघ, आसिफ शेख, मधुकर जावळे, जगन पाटील, चेतन गिरजे, मामू शेख, सोनू म्हस्के, राज पंजाबी व इतर मान्यवर उपस्थित होते. दैनिक तिरंगा संपादक मालक सुरेश भाऊ बाबूराव निकम यांनी दयावन बाबा उपक्रमाचे स्वागत केले. म्हणून अकरा पिंपळ रोपण जतन स्वतः लक्ष देत दयावन बाबांनी करावे असं आवाहन दैनिक तिरंगा संपादक मालकांनी केले. विशेष अतिथी म्हणून अग्रलेखककार पत्रकार संजय निकम उपस्थित होते. उद्योजक शाहू निकम अँड श्रीराम निकम, विजय ममता मल्टीप्लेक्स थिएटर मालक रोहित मदन उर्फ छोटू शेठ मदन, भैयासाहेब उर्फ विजय मदन, अन्नपूर्णा हॉटेल मुरलीधर शेठ मनजतिया माधव शेठ, सोपान लक्ष्मणराव पंडित, श्रीपाद पार्सल पॉइंटचे श्रीपाद दत्तात्रय मोरे, गौरव काळे, धनश्री काळे, दीपक शेठ बोरसे, लखन विश्वकर्मा, प्रदीप काका जाधव, देवेंद्र गणेशकर यांनी चांगल्या उपक्रमाचे कौतुक केले आहे. पिंपळ रोपण जतन करा, औदुंबर वृक्ष तोडणारेस धडा शिकवा, रस्त्यावर थुंकू नका, आपलं गाव शहर नदी स्वच्छ ठेवा, ध्वनी वायू प्रदूषण टाळा, वीज पाणी नियमित वाचवा, रक्तदान, नेत्रदान, किडनीदान, देहदान सर्वश्रेष्ठ दान असा संदेश ध्वजारोहण सोहळ्यात देण्यात आला. मूक प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी योगदान देणाऱ्यांचा नाशिक लोकशाही news टीमला अभिमान, गर्व, आदर आहे. सत्कार्य हेच पुण्यकर्म. कर भला तो हो भला. Good person always do good work. आपणा सर्वांना उत्तम आरोग्य भव. कोविड मंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक ठगात गेले. करोडो रुपये खर्च करूनही अनेक जण ठगास हात लावून परत आले. बोनस लाईफ, बोनस आयुष्य सत्कारणी लावा.